रेतीची अवैधरित्या वाहतूक करणारे ट्रक पकडले, सडक अर्जुनी तालुक्यातील महिला तहसीलदारची कार्यवाही. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गौण खनिजाची वाहतूक होत आहे. अशातच सडक अर्जुनी तालुक्यातील नदी नाल्यातून रेतीची तस्करी सुरू आहे. दरम्यान एका ट्रकमध्ये विनापास परवाना रेती नेत असल्याची माहिती प्रशासनाला मिळताच सडक अर्जुनीचे तहसीलदार यांच्या आदेशान्वये गस्तीवर असलेल्या पथकानं पहाटे सौंदड ते राका मार्गावर ट्रकवर कारवाई करून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला. सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांचे फिरते पथक गस्ती असताना पहाटेच्या दरम्यान सौंदड ते राका मार्गानं वाळूची अवैध वाहतूक करताना ट्रक क्रमांक MH 35 AJ 4433 मिळून आले. रेती वाहतुकीचा परवानाबाबत विचारपूस केली असता अवैधरित्या रेतीची वाहतूक केली जात असल्याचं पुढे आले. या वाहनावर जप्तीची कारवाई करण्यात आली. या कारवाईत 9,000 रुपये किमतीची रेती आणि 15 लाख रुपये किमतीचे ट्रक जप्त करण्यात आले. वाहन तहसील कार्यालय इथं जमा करण्यात आला असून लाखो रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय.
दोन ब्रास रेती अवैधपणे वाहतूक करताना पकडलेला आहे आणि संबंधित प्रकरणामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम 48 नुसार पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली आहे. तालुक्यातील अवैध रेती वाहतूक असेल किंवा अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी आपले तहसील स्तरावरती फिरते गस्ती पथकं तसेच रात्रीचे फिरते गस्ती पथकं कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या वतीने सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकं कार्यरत आहेत. आम्ही कटिबद्ध आहोत की तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अवैध उत्खनन आणि वाहतूक होणार नाही, यासाठी तालुका प्रशासनाच्या वतीने आणि माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय अर्जुनी मोरगाव यांच्याकडून पुरेपूर प्रयत्न आणि प्रतिबंध केला जातो.